नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंगळी गावातील तीस कुटुंब स्थलांतरित. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातले आहे, तसेच कोल्हापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्हा जलमय झाला आहे. पंचगंगा नदीला पूर आल्याने हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे महापुराचे पाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील वसाहतीत शिरल्याने तेथील तीस कुटुंब पट्टणकोडोलीतील प्राथमिक शाळेत स्थलांतरित करण्यात आले आहेत. पूरग्रस्त नागरिकांना औषध, जेवण तसेच राहण्याची सोय इंगळी ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिली आहे. पाण्याची पातळी संथ गतीने वाढत आहे. इंगळी गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन इंगळी गावचे सरपंच दादासो मोरे यांनी केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.